कचरा, पाणी, गरीब महिलांना आणि दिव्यांग बांधवांना योजनेचा न मिळालेला लाभ, सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात न आल्यानं नागरिकांची सुरक्षा, अनधिकृत बांधकाम, क्लस्टर योजना, रेंटलच्या घरांची झालेली दुरावस्था, स्मशानभूमी तसंच शहरातील आणि घोडबंदर वाहतूक कोंडी अशा अनेक समस्यांनी नागरिकांना ग्रासलंय. ठाणेकरांना भेडसावणाऱ्या समस्यांच्या विळख्यातून बाहेर काढा अशी मागणी करत शिवसेना पक्षाच्या शिष्टमंडळानं पालिका आयुक्तांची भेट घेतली. यावेळेला शिवसेना नेते राजन विचारे, संपर्क प्रमुख नरेश मणेरा, जिल्हाप्रमुख केदार दिघे आणि इतर शिवसेना पदाधिकारी आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळेला आयुक्त सौरभ राव यांनी लोकमान्य सावरकर नगर येथील जलकुंभावरील स्लॅब गेल्या दोन वर्षांपासून पडलाय. तसंच धर्मवीर नगर येथे महानगरपालिकेच्या जागेवर वृक्ष छाटून एकवीस अनधिकृत गाळे बांधण्यात आले होते. तसंच ठाणे हे तलावांचं शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ऐतिहासिक अशा सिद्धेश्वर तलावाची झालेली दुर्दशा, ठिकठिकाणी साठलेल्या कचऱ्याचे ढिगारे आणि इतर अशा अनेक समस्यांच्या छायाचित्रांच्या पुराव्यासहित वस्तुस्थिती दाखवण्यात आली. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीत अनेक कोट्यावधी रुपयांच्या निधीची घोषणा करून सत्ताधाऱ्यांनी आपली पोळी भाजून घेतली आहे. परंतु जनतेच्या पैशांचा चुराडा जास्त आणि सुविधा कमी असं चित्र सध्या ठाण्यात दिसत असल्यानं स्वच्छ आणि सुंदर असणारं हे ठाणं सध्या डबक्याचं आणि कचऱ्याचं साम्राज्य तयार झालेलं ठाणं बनलंय. ठाणे महापालिकेची तिजोरी रसातळाला गेली आहे. त्यामुळे उगाचच नको त्या कामांवर उधळपट्टी थांबेल का, असा सवाल त्यांनी आपल्या या पत्रामध्ये केला आहे.
वाहतूक कोंडी आज तुम्ही बघितलं असेल, घोडबंदर येथून जर समजा आपल्याला इकडे यायचं असेल, आज तुम्ही बघितलं असेल नवीन जुनं ठाणं आणि नवीन ठाणं, म्हणजे तुम्ही जर माजिवडा नाक्यापासून जर घोडबंदरला लास्ट गायमुखपर्यंत तुम्ही जर गेलात तर हे नवीन ठाणं आहे. आणि या नवीन ठाण्याची तुम्ही जर लोकसंख्या लक्षात घेतली असता जवळजवळ दहा लाखाच्या वरती त्या ठिकाणी ही लोकसंख्या आहे. आणि त्या ठिकाणी आपल्याला ज्या काही सुविधा देण्याच्या माध्यमातून असेल आज तिथे कित्येक ठिकाणी टँकरने पाणी पुरवठा केला जातो आणि त्या सोसायटीतल्या सर्व सदस्यांना त्या ठिकाणी पाणीपट्टी भरत असताना सुद्धा किंवा इतर जे महापालिकेचे टॅक्स आहेत ते भरत असताना सुद्धा त्या ठिकाणी मग ते वेगवेगळ्या कराच्या माध्यमातून ते त्या ठिकाणी भरले जातात, परंतु त्यांना सुविधा व्यवस्थित मिळत नाही. आणि जी अवस्था आज ठाणे शहराची झालेली आहे, म्हणजे त्या दिवशीच एक बातमी आली होती मला वाटतं लोकमतला, साडेचार हजार करोड रुपये या मला वाटतं माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठाणे शहरासाठी आणले होते, परंतु आज त्या जवळजवळ पंचवीस कोटीच ठाण्यामध्ये त्यासाठी आले, बाकीचे पेपर कागदावरतीच मला वाटतं ते आकडेवारी आहे.